उद्यापर्यंत बँकेतले सर्व इंग्रजी बोर्ड काढून टाका आणि तिथे मराठी बोर्ड लावा, अन्यथा बँक फोडून टाकू, असा इशारा मनसेनं उल्हासनगरच्या कोटक महिंद्रा बँकेला दिलाय. रिझर्व्ह बँकेच्या सूचनेनुसार बँकेतील सर्व व्यवहार मराठीतून होणं गरजेचं आहे. याबाबतचं पत्र देण्यासाठी मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख, शहर अध्यक्ष संजय घुगे यांच्यासह मनसे कार्यकर्ते उल्हासनगरच्या कोटक महिंद्रा बँकेत गेले असता तिथे सर्व इंग्रजी फलक असून मराठी भाषेचा वापर कुठेच केलेला नसल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे उद्यापर्यंत हे सर्व बोर्ड मराठीत करा, अन्यथा बँक फोडून टाकू, असा इशारा मनसेनं दिलाय. तर एक महिन्याच्या आत बँकेत सर्व व्यवहार मराठीत करा, असा अल्टिमेटमही मनसेनं दिलाय. यानंतर मनसेच्या दहा ते बारा कार्यकर्त्यांना मध्यवर्ती पोलिसांनी ताब्यात घेत ठाण्यात नेलंय.
आता आम्ही इथे कोटक बँकेमध्ये आलो, कोटक महिंद्रा बँकेमध्ये, पण इथे जे बोर्ड आहेत ते पूर्ण इंग्रजीमध्ये आहे, मराठीत एकही बोर्ड दिसला नाही आम्हाला. म्हणजे हे दिसून येतं की मराठीची ह्या बँकवाल्यांना किती एलर्जी आहे. जेव्हा तुम्हाला आर बी आयचा नियम आहे, जी आर आहे की प्रत्येक महाराष्ट्राचा प्रत्येक बँकेमध्ये वरती मराठी ठळक अक्षरामध्ये पाहिजे, नंतर इंग्रजी असू द्या, हिंदी असू द्या. परंतु इथे जेव्हा आम्ही बघितलं तर कुठेच हे दिसलं नाही. आम्ही त्या मॅनेजरला आजच्या आज ते सगळे बोर्ड काढायला लावले. जर आज त्यांनी बोर्ड काढले नाही, उद्या येऊन बोर्डासहित सगळ्या काचा त्याचा फोडणार म्हणजे फोडणारच.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.